तर नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, जवळजवळ 5-6 दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे, कारण मुंबईला गेलो होतो, नाही तर आलो आहे गावी. आणि आज बैल आणले आहेत चरवायला. इकडे ह्या साईडला आहेत बैल चरतायत आणि असाच इकडे बैल आले होते म्हणून ह्या साईडला आलो होतो. तर ह्या साईडला आहे ना, आता मला इथे रोवणं भेटले आहेत. म्हणजे सीझन अजून काही संपलेला नाही. जवळजवळ आपले व्हिडिओ गेले जवळजवळ 6-7 दिवस झाले असतील, त्याच्यानंतर पण अजून पण रोवणं मिळत आहेत. तर तुम्हाला दाखवतो, थोडीशी भेटले आहे, 5-6 कळे म्हणजे 5-6 फुललेले भेटले आहेत. तर त्याचा आपण आहे ना घरी जाऊन motla बनवणार आहे. motla म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला जेव्हा मी बनवेन तेव्हा तुम्हाला समजेल. तर तुम्हाला दाखवतो ते किती भेटलेत रोवणं.
तर आहे ना
हे बघा, ह्या साईडला ना इकडे होती रुजलेली. तर ही बघा, ही एवढीच, ही बघा, ही एवढी अशी भेटली ना, थोडीशीच आहे ही. तर अशी गावच्या ठिकाणी पहिल्यांदा आहे ना, म्हणजे अगोदर जेव्हा काही असेल, हे असेल किंवा अन्य काही थोडंफार असं बोलतात ना रानकोंबडी वगैरे, तर ती छोटी वगैरे भेटली ना तर त्याचा अगोदर motla घालायचा. ते motla कशा पद्धतीने घालायचं ना, म्हणजे पहिल्या पद्धतीने घालायचं ते आपल्याला आता येणार नाही, पण आपण एक ट्राय करूया आपल्या पद्धतीने. म्हणजे motla कसा म्हणजे घालायचा मी तुम्हाला दाखवीन. तर त्याच्याकडे ना कुंब्याची पानं लागतात मोठी, पण ती ही कुंब्याची पानं आहेत. ही बघा, ही कुड्याची पानं आहेत. आता ह्याच्यात मी घेतलं होतं, पण ही छोटी पडतील म्हणून ते घेत नाही. आणि motla घालण्यासाठी कुंब्याची पानं लागतात, कारण कुंब्याची पानं जी आहेत ना, हे बघा, जाड असतात, त्याच्यामुळे ते लवकर म्हणजे लवकर ते मग जळत नाहीत, कारण ते motla आपण आहे ना निकारावरती ठेवायचं असतं. तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवेन कशा पद्धतीने motla केला जातो. तर ही आता रोवणं भेटले आहेत, तर आता आपण घेऊया. आणि ह्या रोवणांना मस्त की घरी जाऊन साफ वगैरे करणार. त्याच्यानंतर motla जो करतात त्याची प्रोसेस जे काय आहे ते तुम्हाला सर्व मी सांगेन. तर आधी पहिले आपल्याला रोवणं भेटले आहेत मस्तपैकी, हे बघा. तर कसं आहे मंडळी माहिती आहे काय की रोवणं रुजायचं कारण काय, तर जेव्हा तरणा पाऊस लागून गेला तेव्हा रोवणं रुजली. आणि म्हातारा जेव्हा म्हणजे पाऊस लागतो, म्हणजे लोकं म्हणतात की आता म्हाताऱ्याचं हे आहे, म्हणजे म्हातारा लागणार आहे, तर त्या म्हाताऱ्यामध्ये पण म्हातारा जेव्हा पाऊस लागतो त्यामध्ये पण रोवणं रुजतात. पण आत्ता कसं आहे माहिती आहे का, ह्या कातला साईडला तुम्हाला माहिती असेल की मी नेहमी बैल उपलड्यात का आणतो, कारण त्याचं कारण हेच आहे की उपलड्यात जेव्हा बैल आणतो तेव्हा मला काही ना काहीतरी भेटतं. म्हणजे असं जेव्हा आणतो भेटतं तसं काही नाही, पण उपलड्यात जेव्हा मी असं आणतो बैल तेव्हा असं काही ना काहीतरी थोडंफार असं म्हणजे कधी ना कधीतरी भेटतंच. आणि इकडे तर उपलड्या साईडला जर बैल आणले ना तर ह्या साईडला सपाट भाग आहे, त्याच्यामुळे बैल काय असं कुठे जरा लांब गेले तरी दिसतात आणि असं आपल्याला वस्तू पण काय ना काहीतरी भेटत असतात इकडून जंगलातून म्हणा. आता सीझन आहे ना, रोवणाचा सीझन थोडा कमी झाला आहे, पण आता कुड्याच्या शेंगा आहे ना त्या कोवळ्या भेटणं इकडे भरपूर भेटतात. किंवा भारगीची फुलं किंवा काटलं, गोमेटी खायची असतात, भारी लागतात व्यवस्थित. अशा पद्धतीने भाज्या इकडं आता रानात मिळतात आहे. तर आपल्याला आता rovan भेटलं आहे सध्या तरी, तर आपण घरी जाऊन त्याचा motla करणार आहे. तर घरी जाऊन फुल डिटेल्स भेटणार तुम्हाला, म्हणजे मोटल्याची कशी प्रोसेस कशा पद्धतीने केला जातो सर्व भेटणार आहे. काय तर तिकडे पण बैल आहेत त्या साईडला, त्याच्यामुळे आपल्या बैलांसोबत राहिलेलं महत्त्वाचं आहे. तर भेटूया आता डायरेक्ट घरी. घरी आलो आणि सर्व तयारी करून ठेवली आहे. बघा इकडे आपले rovan आहेत त्या साईडला, आणि ही आपली rovan बारीक करून थोडी पाण्यामध्ये चांगली व्यवस्थित धुवून घ्यायची आहेत ही rovan अशी. आणि इकडे बघा इकडे तिखट आहे, गरम मसाला, हळद, एव्हरेस्ट आहे आणि कांदा आणि कोकम आहे. आणि आपल्याला तेल लागणार आहे थोडंसं, तर तेल पण घेणार आहे. तर आपल्याला कशा पद्धतीने motla घालायचा आहे बघा, सर्व तुम्हाला दाखवून ठेवलं आहे. तर अजून आपल्याला आपली चूल पेटते, निकारे झाली की आपण आता आपण प्रोसेस चालू करणार आहे ही, म्हणजे rovan फक्त बारीक करायची राहिलेत, नंतर मग आपण जास्त आपल्याला मेहनत नसते याची. आणि चूल जरा निकारे झाली की व्यवस्थित हे करूया. हे बघा इकडे चूल पण पेटल्या मस्त की, निकार पण थोडं बहुत झाले आहेत. तर घेऊया जरा rovan बारीक करायला, धुवून घेऊया व्यवस्थित व्यवस्थित rovan. त्याच्यावरती आता कोकम टाकून तर झालं आहे, त्याच्यावरती आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत, एकत्र केले तरी चालतील, एवढं काही नाही. आता मसाले टाकून झाले आणि आपल्याला मीठ लागणार आहे, आधी टाकायचं नाही ते. आता आपले जे rovan आहेत ते टाकून घेऊया. आता आपण हे जे आहे रोवणाने ते थोडं मिक्स करून घेणार आहे. मिक्स करता करता त्याच्यात थोडं तेल टाकणार आहे, परत एकदा मिक्स करून घेणार आहे.
आता व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता थोडं त्यात मीठ टाकणार आहे आपण. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. आता आपण परत मिक्स करून घेऊया. आता आपलं मिक्स करून वगैरे झालं आहे. तर म्हणजे आता आपलं मिक्स करून तर झालं आहे. आता आपण पानं लावणार आहोत. जेवढं जाड असेल तेवढं चांगलं, कारण पानं करपून जातात. तर हे बघा 3 पानं लावले, 1, 2 आणि 3, तीनच घेतले आधी. आणि आपली कुंभ्याची जी पानं आहेत ना ती जरा लांबडी आहेत, हे बघा, ती पण जरा घेऊया आधी. ही बघा कसं फोल्ड मारतो. तर हे पूर्ण असं फोल्ड झालं पाहिजे. हे बघा पद्धतशीर असं. आपण हे कुंभियाचं पान लावूया. जरा कुंभियाचं पान जरा हेच वाटतंय, असो एक काम करूया, हे पान नको, हे एकच पान लावूया, पान लावूया आणि हे फायनली पान शेवटचं. तर असा आपला झाला आहे motla तयार. आता ह्याला बांधण्यासाठी काही लोक केळीचे जे म्हणजे केळीचं हे आहे म्हणजे ती वेल काढतात केळीचं, म्हणजे साल काढतात केळीचं आणि बांधतात. तर आपल्याकडं आता तेवढं टाईम नाही, आपण सूत बांधूया. धागा आहे आपल्याकडं.
व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे जेणेकरून तो सुटला नाही पाहिजे. तर आता हा आपला झाला आहे motla तयार. हा बघा अशा पद्धतीने. आता आपण याला निकाऱ्यावर ठेवणार आहोत. व्यवस्थित करून घेऊया निकारे, एकदम जसे पाहिजे तसे झालेत. लाकूड टाकायचं नाही, पेटलं तर पानं फटाफट जळून जातात. निकाऱ्यावरच एकदम व्यवस्थित करायचं आहे बघा. आणि आता आपला हा असा जो motla आहे तो आपण इथे ठेवणार आहे, असा व्यवस्थित राहील तसा. आपला motla राहिला व्यवस्थित. तर आपण याला आता जास्त मिनटं पण लागत नाही, फटाफट होऊन जातं. तर 5 मिनिटांनी बघूया. तर इथपर्यंत तुम्हाला मोटल्याची प्रोसेस समजलीच असेल, कारण जास्त काय नसतं, फक्त ज्या आपल्याला जे मिक्स करायचं असतं तेच जरा मसाले वगैरे फक्त व्यवस्थित हे करायचे असतात, बाकी काही विषय नसतो. आणि पानं वगैरे जोडून ती बांधावी लागतात व्यवस्थित. आता बघूया थोड्या वेळानं. तर आता झाले 2 मिनटं आणि वास असा सुटला आहे ना, जबरदस्त वास येतो आहे. म्हणजे पानं चालतं त्याचा पण वास येतो आहे आणि आतला पण जरा जरा वास येतो असं मला वाटतंय. तर इकडे आहे ना ही पानं आहे ना, इकडून हे खाली जे पानं होतं ते खालच्या साईडून जळून गेलं आहे, त्यामुळे त्याचा वास येतो जास्त. आणि काढूया आता थोड्या वेळानं. मोठ्याला थोडासा वेळ पण लागतो कधी काय काय वेळेस. चिकन असेल ना, चिकन तर मग वेळ लागतो, कारण जेवढं टोपामध्ये आपण कसं शिजवतो तर ते आपण जास्त आग वाढवतो, म्हणजे जास्तसुद्धा आग वाढवून लवकर शिजवतो. तर तसं हे मोटल्याचं नसतं, हे निकाऱ्यावर असतं, त्याच्यावर ते थोडा प्रोसेस स्लो होते त्याची शिजण्याची. तर ते आता शिजेल तेव्हा कळेल. म्हणजे जेव्हा पहिले लोक असेच मोटले बनवायचे, म्हणजे मोटले घालायचे, तर त्यांना किती अंदाज असेल की हां बाबा की आता त्याच्यातले जेवण काय असेल, चिकन असेल म्हणा किंवा rovan असतील म्हणा, ती कशी शिजली हे कळलं, कसं कळत असेल. तसं ते लोकांना, काही लोकांना अनुभव असतात. आता मी सुद्धा ते ठेवलं आहे, पण ते मम्मीलाच विचारतो आहे, म्हणजे मम्मीला आता विचारलं की झालं असेल काय, ते बोलली आता ठेवल्या ठेवल्या लगेच झालं नसेल. तर असं ती तिला नंतर विचारणार की काढू का, तेव्हा ती बोलली की नंतर काढ, तर आपण काढणार आहोत ते. थोडं थोडं आहे ना फुंक मारायला लागते, जेणेकरून निकारे विझून गेले नाही पाहिजे, कारण निकारांवर आपण ठेवलं आहे ना ते, त्याच्यामुळे ते विझून जाऊ शकतात. मी बाहेर काढला याला मोटल्याला. तर हा बघा motla.
डाळ टाकून टाकला.
तर हा बघा खालून एकदम करपून गेला आहे, म्हणजे पानं करपले आहेत. तर आपल्याला सोडायचं आहे, थांबा मी सोडतो, वाफा येत असतील त्यामुळे जरा थांबा, थोडं गरमच आहे त्याच्यामुळे सोडूया आपण त्याला.
तेल नाही काय टाकलं?
टाकलं ते. तर सो मंडळी हे बघा पानं कडक झाले त्याच्यामुळे. आपला motla तयार. तर बघा कसलं वाटतं, एकदम भारी. तर मंडळी हा बघा motla. आता हे जे rovan सर्व शिजले आहेत व्यवस्थित. आता आपल्याला चव बघायची आहे, तर एकच मिनटं थांबा. तर मम्मी म्हणते तेल कमी टाकायचं झालं आहे, पण बघूया. शिजलं एकदम भारी. आहा, गरम आहे, थांबा जरा. मस्त आला आहे मंडळी, तुम्ही पण एकदा ट्राय करा हा motla. चिकनचा असेल किंवा रोवणांचा असेल तर खरोखर ट्राय करा, कारण असं मस्त होतं आणि त्याला टेस्ट पण वेगळी येते. हे बघा रोवना, या खायला. चला आता मी यांना मस्त खाणार आहे, ताव मारणार आहे त्याच्यावर.
वाफा बघा कसल्या मारतायत. तर मंडळी हा motla कसा वाटला तुम्हाला ही पद्धत कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.